कर्मवीर डॉ. मामासाहेब जगदाळे यांनी केवळ शैक्षणिक प्रगतीचाच ध्यास घेतलेला नव्हता, तर सामाजिक परिवर्तनाची कास देखील हातात धरली होती. याचा एक प्रसंग आपणासमोर मी सादर करू इच्छिते. आठवणीतील कर्मवीर डॉ. मामासाहेब जगदाळे या भालके गुरुजींच्या आठवणीच्या पुस्तकातील गांधी लग्न हा प्रसंग मी आपणापुढे सादर करू इच्छिते. गांधी लग्न. हे गांधी लग्न म्हणजे काय ते पाहूया. हिंदू संस्कृतीत पितृऋण फेडण्यासाठी विवाह संस्थेचा उदय झालेला दिसून येतो. परंतु विवाह करणे अथवा लग्न करणे म्हणजे देवीगेवीचा व्यवहार करणे अशी परिस्थिती मामांच्या काळात होती आणि आज देखील आहे. लग्नाच्या प्रसंगी होणारा घोडेबाजार आणि धांगडधिंगा मामांना अजिबात पसंत नव्हता. कमीत कमी खर्चात लग्न पार पडले पाहिजे यासाठी मामा नेहमी आग्रही असत. लग्नप्रसंगी चालणारी देवघेव अथवा हुंडा, रुखवत, मानपान, जडजवाहीर, कपड्यांवर होणारा अनाठाई खर्च, वाजंत्री, लग्नमंडप, घोडा, वरात व त्यापुढे बेधुंद होऊन नाचणारी मंडळी याबाबत मामांच्या मनात चीड होती. अशा प्रकारच्या एखाद्या लग्नात मामा गेलेच तर फक्त अक्षदा टाकून त्याच पावली न जेवता सायकलीवरून परत बोर्डिंगकडे येत असत. यातून गोरगरिबांची सुटका होण्यासाठी मामांनी एक अभिनव कल्पना मांडली होती. त्याचे नाव होते गांधी लग्न. या कल्पनेत मामांना अपेक्षित असलेले लग्न कोणत्याही देण्याघेण्यावाचून झाले पाहिजे. वर व वधू पक्षांनी आपापले कपडे घ्यायची, कमीत कमी अगदी आपल्या जवळची आप्तेष्ट मंडळी बोलवायची. मंडप, लाऊडस्पीकर, वाजंत्री इत्यादी गोंधळ नाही. अक्षदा देखील सर्वांनी टाकायच्या नाहीत. एके ठिकाणी थोड्या अक्षदा ठेवलेल्या असतील, त्याला सर्वांनी फक्त हात लावायचा आणि प्रत्यक्ष मंगलाष्टिकेच्या वेळी मामा किंवा एखादी ज्येष्ठ व्यक्ती अक्षता टाकेल. बाकीच्या मंडळींनी शक्य झाल्यास फुलांच्या पाकळ्या टाकायच्या असे निश्चित केलेले होते. विवाहप्रसंगी शक्य झाल्यास ब्राह्मण अन्यथा इतर कोणीही शिकलेल्या व्यक्तीने कमीत कमी मंगलाष्टका म्हणायच्या असे ठरले. कमीत कमी खर्चात दोन्हीकडील पाहुणे मंडळी व बोर्डिंगमधील विद्यार्थी यांना जेवण दिले जायचे. अशा प्रकारे अगदी साध्या पद्धतीने होणाऱ्या लग्नास मामांनी गांधी लग्न असे संबोधले होते. मामांना एखादी कल्पना सुचली की ते प्रत्यक्षात उतरविण्यासाठी त्यांची ख्याती होती. मामा हे बोलके सुधारक नसून कर्ते सुधारक होते. म्हणूनच गांधी लग्न ही कल्पना मामांनी प्रत्यक्षात उतरविण्याचा पगाराविना कार्य करीत असलेले शिक्षक श्री श्रीपत सुरतसिंग मांजरे यांचे लग्न संस्थेचे विश्वासू सदस्य रेवडकर अण्णा यांची मेहुणी हिच्याबरोबर गांधी लग्न पद्धतीने लावले होते. यामध्ये जिवलग नातलग मंडळी एकूण फक्त 20 लोकच सहभागी होते आणि बाकी सर्व संस्थेचे संबंधित व्यक्ती व बोर्डिंगचे विद्यार्थी असे जवळपास 350 लोक या लग्नात सहभागी झाले होते. या लग्नासाठी मामांनी संस्थेच्या खर्चातून वधूवरांना कपडे, मंगळसूत्र, जेवण इत्यादीचा खर्च केला होता. एवढे करून मामा थांबले नाहीत, तर त्यांच्या पुढील संसार चांगला चालावा आणि अर्थार्जनासाठी त्यांना संधी मिळावी यासाठी मामांनी मांजरे गुरुजींना प्रशिक्षित करून घेऊन त्यांना संस्थेत शिक्षकाची नोकरी लावली. अशा प्रकारे लग्न झालेल्या या जोडप्याचा संसार उभा करून मामांनी एक आदर्श सर्वांसमोर घालून दिला होता. याचबरोबर बार्शी नगरपालिका शाळेतील शिक्षक श्री पवार गुरुजी यांच्या लग्नप्रसंगी जेवणात वांगी व बटाट्यांची भाजी करण्याचे ठरले होते. पण अचानक बाजारभावात वांगी व बटाटा यांचे भाव गगनाला भिडले आणि खर्च झेपणार नाही म्हणून पवार गुरुजी चिंतेत होते. ही चिंता त्यांनी मामांसमोर मांडली. त्यावर मामांनी लगेचच रामबाण उपाय सुचविला. आपल्या संस्थेत गाजरे भरपूर आहेत. बाजारातील दरापेक्षा थोड्या कमी दरात तू संस्थेतील गाजरे ने आणि इतर भाज्यांपेक्षा जीवनसत्व व आयुर्वेदिक गुणांच्या दृष्टीने गाजर भाजी चांगली असते, तर ती भाजी लग्नप्रसंगी ठेव, असे ठणकावून सांगितले. पवार गुरुजींनी लगेचच ते मान्य केले आणि म्युनिसिपाल्टीची शाळा नंबर 1च्या प्रांगणात पवार गुरुजींचे लग्न पार पडले. एवढेच नव्हे तर त्यावेळी तेथील जेवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने त्या गाजर भाजीची चव चाखून श्री पवार गुरुजींना धन्यवाद दिले. अशा प्रकारे मामांनी स्वतःच्या संसारावर तुळशीपत्र ठेवून इतरांचे संसार फुलविण्यासाठी प्रयत्न केले असे दिसून येते. म्हणूनच मामांसंबंधी म्हणावेसे वाटते, या पक्षाचे दाहक वृत्त दिसला अश्रू पिऊन राही, सहस्त्र घरटी बांधित गेला यास आपले घरटे नाही. आचार्य CS More sir मामांची आठवण काढून चार ओळी म्हणतात. अखंड स्मरतो तव त्यागाला, मम हृदयाच्या आठवणीतून कंठ आज दाटला, मम हृदयाच्या आठवणीतून कंठ आज दाटला, प्रेम भावना लोभामधुनी मेघ आज बरसला, त्यागाच्या भरतीतून होईल अमर आज त्रिभुवनी, अखंड स्मरतो तव त्यागाला नतमस्तक होऊनी, अखंड स्मरतो तव त्यागाला नतमस्तक होऊनी.